धुळे जिल्हा शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय कर्मचारी सहकारी पतसंस्थेची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा श्री भाऊसाहेब हिरे महाविद्यालयाच्या मेटर्न कार्यालयाच्या हॉलमध्ये चेअरमन गिरीश चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या वार्षिक सर्वसाधारण सभेपुढे एकूण दहा विषय घेण्यात आले. यावर सभासदांनी सखोल चर्चा करून सखोल चर्चा करून सर्व विषयांना एकमतांनी मंजुरी दिली. तसेच सभासदांच्या एकमताने तीन लाख पन्नास हजार कर्जाची रक्कम वाढवून चार लाख रुपयेपर्यंत कर्ज मंजूर करावे असे सभासदांच्या वतीने सांगून ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी chairman Girish Chaudhari, vice chairman Pankaj Ahire, मानद सचिव नितीन विस्पुते, संचालक सुरेश मानकर, बबन नगराडे, बाबूराव पाटील, विजय बाविस्कर, भगवान ठाकरे, कैलास पवार, अलका पाटील, प्रिया यादव, लिपिक प्रवीण भंडारी व सभासद उपस्थित होते.
सर्वोपचार रुग्णालय व महाविद्यालय मर्यादित पतसंस्थेची आज तिसावी वर्ष सर्वसाधारण वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. आजच्या सभेत ज्या सभासदांनी आम्हाला ज्या काही सूचना दिल्या त्या सूचना मान्य करून त्याच्यावर वाटचाल करायचे आम्ही अध्यक्षांच्या वतीने त्यांना वचन दिले. तसेच आजच्या सभेत जे जे कोणी आपले या वर्षात मयत झाले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊन सभेला सुरुवात करून माननीय अध्यक्ष यांच्या परवानगीने यावर्षी आम्ही कर्ज मर्यादा साडेतीन लाखावरून चार लाख करण्याचा सर्व मिळून निर्णय घेतला. तसेच पूर्ण वर्षभराच्या कालावधीत आम्हाला प्रत्येक सभासदांनी जे सहकार्य केलं, तसेच माजी आमचे अध्यक्ष असतील, चेअरमन असतील, त्यांचंही वेळोवेळी जे सहकार्य लाभलं त्यांच्याबद्दल आजची सर्वांचे आभार मानून आजची सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
म्हणून लागलेले बबलू विस्पुते, नितीन विस्पुते हे वर्ग तीन आणि आता ते कार्यालयीन अधीक्षक या पदावर त्यांची पदोन्नती झाली. तरी त्यांचा सत्कार माननीय संचालक मंडळ व सभासद यांच्या परीक्षा पास झाली, अजून कार्यालयीन अधीक्षक यांचे आदेश आले नाही, पण तरी आपण आपल्या संस्थेमार्फत आपल्या पतसंस्थेमार्फत त्यांचा सत्कार सर्व डायरेक्टर व सर्व संचालक आणि सभासदांच्या मार्फत मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करू, कारण आपल्या संस्थेतील आपल्या संस्थेतील त्यांनी अनेक पदं घेतलेले आहेत, म्हणजे महासचिव, सचिव समाजामध्ये त्यांनी त्यांचं जिल्हा अध्यक्ष पद बी घेतलेले, समाज कार्य बी करत राहतात आणि आता परत ते कार्यालयीन अधीक्षक पदाचे आदेश त्यांना आता पुढे येतात ते आहेच, पण आपल्याला ते परीक्षा पास झाले याकरिता आपण आपल्या सगळ्या सभासद आणि डायरेक्टर यांच्या मार्फत आपण त्यांचा सत्कार करू इच्छितो.
परीक्षा पास झाले,
सर्वांनी दोन मिनिटं आपण सर्वांनी त्यांचा सत्कार करावा. दोन दोन.